डोळखांब पडवळपाडा गावात घरफोडी, सोन्याच्या वस्तू व रोकड लंपास. पडवळपाडा गावात अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास एका बंद घराचे कुलूप तोडून घरात घुसून घरफोडी केल्याची घटना समोर आली आहे. चोरट्यांनी घरातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. पडवळपाडा येथील विनायक जयवंत पडवळ शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. सत्तावीस तारखेला ते घरी आले असता त्यांना घराचे कुलूप तोडलेले दिसले व घरातील गोदरेज कपाटाचे लॉक देखील तोडलेले दिसले. त्यात त्यांनी ठेवलेल्या सोन्याच्या वस्तू व रोख रक्कम असे एकूण ब्याऐंशी हजार रुपयाची रक्कम अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लंपास केली. घटनेची माहिती मिळताच किन्हवली डोळखांब पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून गुन्हा दाखल करत अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू करण्यात आला आहे. यासोबतच चोरट्यांनी चांग्याचा पाडा, जांभूळवाड येथे देखील घरफोडी केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून लवकरच आरोपींचा शोध घेण्यात येईल, अशी माहिती किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार यांनी दिली आहे.